इकडे.
चला येतो.
Bye bye. Deepali का रे?
एक दोन तीन चार आठ.
हम्म आलास?
हो आलो. आता
मिळाले का जर्नल?
मिळालो ना. हे काय बॅग किती जड आहे. हे काय मी बॅग घेऊन गेलेलो, भरलेली बॅग आणली.
डबा खाल्लास?
डबा खाल्ला खाल्ला, डबा खाल्ला.
पाणी देऊ का?
द्या ना, संपलं माझं पाणी सगळं बॉटलमधलं. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजलेत ते बघा किती, सव्वा दोन झालेत. सकाळी तुम्हाला मी पट्टी लावली जसे दाखवलेलं, तर आता मला ही पट्टी काढायची आहे. पटकन पट्टी काढतो जरा, ते जखमीला मोकळं होतं, ती जखम झाली ना, इथे गाठा मारलेत मी दोन तीन, तिथे गाठा काढतो, पट्टी काढतो, मग तुम्हाला दाखवतो जखम. आहे बघा, मी इथे कापूस लावलेला आणि कापसाच्या आतमध्ये मी हळद लावलेली, म्हणजे आईनं लावलेली हळद, कापूस लावून मी त्याला पॅक करून दिलेलो, कारण की ती सारखी फुल पॅन्ट घातली की कसं जखम ती सारखी पॅन्टला लागते ना, मग ती हे होत होती, जखम सारखी चिकटत होती. त्यात त्याला मी पॅक करून गेलेलो. बघू आता काय झालंय.
हम्म
यार सकाळी एवढीशी भाजी दिलेली मला तुम्ही
किती डबा भरून दिली होती.
डबा भरून, छोटासा डबा भरून, त्यात पण एक घासाची भाजी, त्यात तीन चपात्या, ते एक दाणा मला एका एवढा मोठ्या मोठ्या घासाला लावून खावा लागलेला. जास्त तेच जावा जरा भाजी
तुला भेंडीची भाजी आवडते म्हणून जास्त घेते, बोल ना.
कमी दिली तुम्ही मला सकाळी, मला लावून लावून खावी लागली शेवटी.
हो हो हो
भातासोबत चपाती खाल्ली मी पहिल्यांदा,
भात नव्हता दिला मी.
मित्राचा घेतला भात.
हा काय, ठीक आहे ठीक आहे
कसं यार, मी भाजी जास्त देत जरा, भूक लागते.
ठीक आहे ठीक आहे. डबा देत जाईन मोठा एक किलोचा.
चपाती द्या आता.
त्र्यंबक जेवायला चल, उठ चल. अण्णा जेवायला चला.
चल उठ, चल पाणी घे. बघ दोन वाजलेत Traymbak.
मित्रांनो, मी आता ते काढले ते बघा, ती पट्टी काढली आहे. सकाळी मी काय केलेलं, ती वल्ल्या हळदीवरतीच लगेच कापूस लावले ना, तर त्याच्यामुळे ती हळद सगळी कापसाला चिपकली आहे बघा, पूर्ण चिपकली आहे ती. काही कापूस निघाला वरचा वरचा जो एक्स्ट्राचा होता तो. पट्टी काढली आहे. जरा असं फरक तर वाटतंय, पण बघू आता संध्याकाळी क्लासला जायच्या वेळेस परत लावेल. दुखतं तर आहे, झोमतंय अजून पण ते. म्हणजे ते अजून पूर्णपणे बरी झाली नाही, तिला अजून पूर्ण व्हायला वेळ लागेल. बघू होईल तेव्हा होईल. हळद लागेल आता परत थोड्या वेळानंतर संध्याकाळी वगैरे तेव्हा बघता येईल. वाजलेत तीन चार झाले तुझा. मी आत्ता जस्ट उठलो झोपेत ना, मी झोपलेलो, रिटर्न येऊन आता उठलोय. जाऊन बघूयात काय करतायत घरातले आपल्या. चला बघूयात मम्मी काय करतेय. मम्मी भांडी घासते इथं. काय मम्मी, काय मम्मी, काय म्हणता?
हम्म? झाली का झोप? किती वेळा उठवलं Traymbak तुला मी?
झाली झाली झोप नाही आली हो.
कशाने एवढी झोप आली आहे? उशिरा उठलायस तू.
काय माहिती येते आता झोप जाऊ द्यायला बसतो अभ्यासाला.
हा ते बघ चहा केलाय, तो चहा पी.
हा ओके तर मित्रांनो, आता तुम्हाला जसं की मी थांबा टाईम दाखवतो.
चहा.
तर बघा चार वाजले, चारला पाच कमी आहेत. मला कॉलेजमधून आमचं स्टडी मटेरियल म्हणा, जर्नल्स म्हणा, हे सगळं भेटलं. मी जाताना ना रिकामी बॅग घेऊन गेलेलो, रिकामी. ही बॅग आता एवढी जाड झाली आहे बघा, एवढी जाड. मी हिला दाबतोय का दाबतोय बघा, एवढी जाड झाली ही बॅग. मी फक्त जाताना दोन पुस्तकं आणि एक वही घेऊन गेलेलो. येताना बघा किती सगळं घेऊन आलोय बघा. हे एवढं सगळं आणलं तुम्हाला दाखवतोय हे करून आता काय काय आहे. थांबा मित्रांनो, तुम्हाला एक करून दाखवतो मी आता. चला हा, सगळ्यात पहिलं तर या काही प्रॅक्टिकल बुक्स. ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिलेच मॅथ्स आली आहे वरती, मॅथ्स, केमिस्ट्री, फिजिक्स, बायो आणि हीच ती जल संरक्षण, संरक्षणशास्त्र जी पण असते ती दरवर्षी भेटते, ही आठवीपासून भेटते ही आठवीपासून. चला हे झालं, आपण ह्या साईडला ठेवूयात. ह्या किती वयात सांगू? एक दोन तीन चार पाच, या पाच वया. आता अजून या अर्धा डझन वह्या भेटल्या आहेत.
नॉर्मल बोलतात ना, नोटबुक असतात ना, नोटबुक त्या आहेत त्या. सो यांना पण आपण साईड ठेवूयात. आणि आता सगळ्यात मेन म्हणजे सगळ्यात जाड जाड सगळ्यात जड वाटणारे पदार्थ पदार्थच बोलतोय बघा, बायोलॉजीचं जर्नल. ह्याला जर्नल बोलतात, मला आज कळालं, पहिल्यांदा बघतोय मी असल्या गोष्टी. हे डायग्रामसाठी असेल आणि हे लिहिण्यासाठी असेल माझ्या माहितीनुसार तरी. सो हे झालं बायोचं. हे आहे फिजिक्सचं जर्नल. याच्यामध्ये एका बाजूला ग्राफ आणि एका बाजूला हे, म्हणजे इथं डायग्राम वगैरे काढायला आणि इथं पण हे द्यायला. तर ह्याला पण ठेवून द्या बाजूला. आता हे आलं केमिस्ट्रीचं, म्हणजे शेवटचं जर्नल. ह्याच्यामध्ये दोन्हीकडे लिहायला आहे. ह्याच्यामध्ये ग्राफ वगैरे काय नाही, ह्याच्यामध्ये असे लाईन्स वगैरे आहेत. शॉर्ट मला एवढं काही आहे बघा, इथून मोजायला स्टार्ट करा बघा, इथून इथपर्यंत असं मला एवढं काही भेटलं आहे मटेरियल कॉलेजमधून. अजून ह्याच्यामधून आमचं आमचं ॲप्रन बाकी आहे, ते सीझर बीझर ते सगळं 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 बाकी आहे अजून, ते बाकी ते आम्हाला कॉलेजमध्ये आता प्रॅक्टिकलच्या वेळेस देतील. तर सध्या लोकांनी सगळं पूर्ण वगैरे करायचं आहे. सो हे सगळं दिलं स्टडीसाठी, जेणेकरून हे सगळं आम्ही घरी नीट ठेवून देऊ, मग ते देणार. कारण की आजकालची मुलं लई विसरभोळी आहेत माझ्यासारखी, घेतलं की विसरून जातात किंवा काहीतरी काहीतरी करतात, म्हणून त्या लोकांनी लवकर दिलं नाही सगळं. आता हे सगळं मी पटकन मी नावं वगैरे टाकतो आणि मग तुम्हाला आता अभ्यास करून झाल्यावरच भेटतो.
ती कोणतरी आणलं वाटतं.
मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे
ओके तर मित्रांनो नाही, मला माझ्या व्हिडिओसाठी पाहिजे. ओके तर मित्रांनो करू नकोस.
मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे दहा चाल दहा पन्नास झालेत आता. तर मी इथं काम करतेय, पप्पा इथं झोपलेत, त्यांची तर पितृसेवा केली, आता मग मातृसेवा करायची आहे. बघा मम्मीने कसा कपड्यांचा पसारा करून ठेवला, मी घडी घालून ठेवली पण मम्मीने तर कसा पसारा करून ठेवलाय बघा. तर कपडे माझे मी इस्त्री केली आहेत, यांना नीट ठेवा हो.
हे कोणाची पॅन्ट आहे?
पप्पा त्यांची जीन्स ती, माझी नाही, मी असल्या जीन्स वापरत नाही,
हे बघ यांनी कपडे कसे.
दरकार नाही तुम्हाला लोकांना अजिबात. माझे कपडे बघा एकदा,
अरे हँगरला लावून ठेव ना, तुम्हाला उद्याची कपडे घालायची आहेत ती.
नाही लावू शकत हँगरला, हँगर नाही, बाहेर आहेत सगळे हँगर आणि जाळीच्या.
का?
मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नसाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, good night.